भारताच्या इतिहासातील एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर दरम्यानचा एकवीस महिन्यांचा काळ म्हणजे आणीबाणीचा काळ. जनता आणीबाणीच्या विरोधात ठामपणे संघर्षासाठी उभी राहिली आणि अनेक कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात तीव्र लढा दिला, असं भाजपचे इचलकरंजी शहराध्यक्ष अमृत भोसले यांनी सांगितलं. इचलकरंजी इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात असल्याचं सांगत आणीबाणी जाहीर केली होती. त्यामुळे इंदिरा गांधी यांच्या हाती अनिर्बंध सत्ता एकवटली. राष्ट्रपती फखरुद्दीन अहमद यांनी आणीबाणी जाहीर केली. याद्वारे इंदिरा गांधींनी लोकशाही स्थगित करून भारताच्या प्रशासनाचे सर्वाधिकार आपल्या हाती घेऊन निवडणुका अमर्यादित काळासाठी पुढे ढकलल्या होत्या. या आणीबाणीला पन्नास वर्ष झाल्याच्या निमित्तानं भाजपच्या वतीनं कार्यक्रम घेण्यात आला. आणीबाणीच्या काळात जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस यांच्यासह विरोधकांना तुरुंगात डांबलं होतं. प्रसार माध्यमांच्या अधिकारांवर गदा आणली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांसह काही संघटनांवर बंदी आणली होती. पण या आणीबाणीच्या विरोधात जनता ठामपणे उभी राहिली. सरकारच्या विरोधात अनेक कार्यकर्त्यांनी तीव्र लढा दिल्याचं भाजपचे इचलकरंजी विधानसभा प्रमुख अमृत भोसले यांनी सांगितलं. यावेळी सीताराम ओझा, पांडुरंग म्हातुगडे, तमन्ना तेली यांच्यासह आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला उत्तम चव्हाण, राजेश रजपुते, युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, महिला अध्यक्ष अश्विनी कुबडगे, नीता भोसले, माधवी मुंडे, उमाकांत दाभोळे, रामसागर पोटे, राजू भाकरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.